नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. व्हिडिओची माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करायचं आहे, कारण जशी आपली मदत होते तशी त्यांचीही मदत होणं अतिशय गरजेचं आहे. यासाठी दोन तीन गोष्टी मी तुम्हाला इथं सांगतो. पहिला प्रॉब्लेम आपल्याला जेव्हा आपण रोपाची लागवड करतो, चार पाच दिवसांनी आपल्याला बघायला भेटतं की रूट रॉटचा प्रॉब्लेम येतो किंवा झाड मरी पडणं असेल, या दोन तीन गोष्टींचा प्रॉब्लेम येतो. नेमकी याच्यावरती सोल्युशन काय आहे? मित्रांनो, हा बुरशीचा प्रादुर्भाव असतो, कारण सुरुवातीला आपली जी बुरशी असते ती आपण म्हणजे बुरशी आपली मेलेली नसते, त्याच्यामुळे आपल्याला हा प्रादुर्भाव दिसून येतो. मग हे होऊ नये याच्यावरती काय आपण उपाययोजना करू शकतो? जर तुमचे टोमॅटो दहा दिवसापेक्षा लहान असतील तर तुम्हाला ड्रिंचिंग शिवाय सॉल्युशन नाही. दहा दिवसाच्या वरती असेल तर तुम्ही ड्रिपचा वापर या ठिकाणी करू शकता. वापर करताना पहिली गोष्ट मी रिकमेंड करेल रिडोमिल गोल्ड, ज्याच्यामध्ये आठ टक्के मेटॅक्झिल आणि चौसष्ट टक्के मँकोजेब हे दोन घटक येतात. ह्या रिडोमिल गोल्डचा तुम्ही इथं वापर करू शकता. पाचशे ग्रॅम एकरी हे प्रमाण आहे. एक किलो जरी वापरलं तरी काही अडचण येत नाही, कारण आपल्याला ड्रिंचिंग करायची, ड्रिंचिंग सारखी नेहमी प्रमाण वाढवूनच घ्यावं लागतं. हे जर तुम्ही टोमॅटोला ड्रिंचिंग केली तरी तुमचा जो रूट रॉट असेल किंवा मर रोग असेल याच्यावरती तुम्हाला सोल्युशन भेटेल. किंवा मेटॅक्झिल पस्तीस टक्के ते पाचशे ग्रॅम वापरलं तरी चालतंय. मेटॅक्झिल पस्तीस टक्के म्हणजे ज्याला तुम्ही रेडोमिल म्हणता ते पस्तीस टक्के भरपूर साऱ्या उत्पादनांमध्ये आपल्याला बघायला भेटतं. त्याच्यानंतर दुसरं प्रोडक्ट म्हणून मँकोजेब पंच्याहत्तर टक्के असणारं एम पंचेचाळीस जे आपण वापरतो तेही वापरलं तरी चालतंय. एम पंचेचाळीस वापरताना एकरी एक किलो घ्यायचंय. त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा विरदी किंवा ट्रायकोडर्मा हार्जिनियम वन पर्सेंट दोन्ही प्रोडक्ट भेटतात. दोन्हीपैकी जे अवेलेबल झालं ते पाचशे ग्रॅम एकरी वापरायचे आणि ते तुम्हाला ड्रीपद्वारे देऊन टाकायचंय, किंवा तुम्ही याची ड्रिंचिंग सुद्धा करू शकता. आता तुमचा प्लॉटची जी वाढ आहे किंवा प्लॉटची स्टेज कुठली आहे याच्यावरती या सगळ्या गोष्टी डिपेंड आहे. फक्त नियोजन करा, व्यवस्थित गोष्टी अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही ह्या केल्या तर चांगले रिझल्ट तुम्हाला भेटतील. त्याच्यानंतर बीएसएफचं सिस्टिवा ज्याच्यामध्ये फ्लुक्झापायरॅक्झॉर तेहतीस टक्के किंवा झेलोरा ज्याच्यामध्ये थायोफेनेट मिथिल व पायलोकोस्ट्रोबिन हे दोन घटक येतात. दोन्ही सीड ट्रीटमेंटसाठी वापरले जाणारे प्रोडक्ट आहे. दोघींपैकी कुठलंही शं एकरी वापरायचंय शंभर एम एल आणि ड्रीपद्वारे देऊ शकता किंवा ड्रिंचिंग करू शकता. या औषधांचा वापर करून तुम्ही तुमच्या पिकामध्ये असलेला रूट रॉटचा प्रॉब्लेम किंवा मररोगीचा प्रॉब्लेम अतिशय इझिली हाताळू शकतात. मी गॅरंटी देतो, हे सांगितलेले एवढे प्रोडक्ट अतिशय उच्च रिझल्ट ह्या रोगासाठी तुम्हाला तुमच्या पिकामध्ये देतात. यांचा वापर तुम्ही करू शकता. माझ्यावरती विश्वास ठेवा. मी अशीच गोष्ट तुम्हाला सांगेल जी तुमच्या कामाची आहे. शेतकऱ्याचा विनाकारण खर्च टाळला पाहिजे आणि जे कामाचे आहे त्याच गोष्टी त्याच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. हा एकमेव आपला हेतू आहे आणि त्याच हेतूने आपण नेहमी काम करतो. बाकीच्या व्हिडिओमध्ये बघू की बाकीचे येणारे रोग आहे ते कसे कंट्रोल करू शकतो. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.